नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आपण जर 10वी उत्तीर्ण असाल म्हणजेच पास असाल तर अशांसाठी विविध अशा सरकारी नोकऱ्यांच्या संधी उपलब्ध आहेत. ते आपण पुढीलप्रमाणे बघणार आहोत. कोणते विभाग आणि त्यासंबंधीची कोणते पदे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला सुद्धा वाजवायला विसरू नका. बघा, पहिलाच विभाग आहे भारतीय डाक विभाग, म्हणजे इंडियन पोस्ट ज्याला आपण म्हणतो किंवा इंडिया पोस्ट म्हणतो. तर याच्यामध्ये ग्रामीण डाक सेवक म्हणजे GDSची जागा असते, जी फक्त 10वीच्या बेसवर असते. आणखी एक जागा असते मल्टीटास्किंग स्टाफ, MTS ज्याला आपण म्हणतो. तर 10वी पास या दोन्ही पदांसाठी आपण असणं गरजेचं आहे. निवड प्रक्रिया कशी आहे तर 10वीतील गुणांच्या आधारे तुम्हाला थेट निवड मिळते तिथे किंवा तुम्ही थेट लागू शकता. म्हणजे फक्त 10वीचे गुण सर्वात जास्त तुम्हाला असतील तर इथे तुम्हाला नोकरीची संधी उपलब्ध आहे. यासाठी तुम्ही indiapost.gov.in या वेबसाईटला व्हिजिट देऊ शकता आणि जे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे किंवा काय क्रायटेरिया असतो या पदासाठी, म्हणजेच GDS आणि MTS यासाठी तुम्ही पाहू शकता. दुसरं खातं आहे भारतीय रेल्वे, ज्याला आपण इंडियन रेल्वेजसुद्धा म्हणतो. याच्यामध्ये ट्रकमॅन, गेटमन, पॉईंट्समन, हेल्पर आणि पोर्टर अशा प्रकारे विविध पदं यामध्ये असतात. ह्यासाठी सुद्धा तुम्हाला 10वी उत्तीर्ण आणि काही पदं जी आहेत यामधले त्याच्यासाठी तुम्हाला ITI असणं गरजेचं आहे. निवड प्रक्रिया कशी आहे तर यामध्ये तुम्हाला लेखी परीक्षा द्यावी लागेल आणि शारीरिक चाचणी जी आहे तुमची ती इथे घेतल्या जाणार आहे. तर तुम्ही indianrailways.gov.in या वेबसाईटवर जाऊन अधिकची माहिती घेऊ शकता. त्यानंतर तिसरं पद किंवा तिसरी नोकरी तुम्हाला मिळू शकते ती म्हणजे MSEB, म्हणजे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी जी आहे. हे जे कंपनी आहे ह्या कंपनीमध्ये वायरमन, विद्युत सहाय्यक हे पदं असतात. ह्यासाठी 10वी उत्तीर्ण आणि काहींसाठी म्हणू शकतो आपण की संबंधित काही पदं असतील की त्यामध्ये तुम्हाला ITI ट्रेडमध्ये उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. ह्यासाठी तुम्ही लेखी परीक्षा देऊ शकता आणि कौशल्य चाचणी सुद्धा इथे तुमची घेतल्या जाते. तर तुम्ही mahadiscom.in या वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकता. चौथा विभाग आहे तुमच्या आवडीचा पोलीस विभाग. यामध्ये कॉन्स्टेबल असेल, कारागृह रक्षक असेल, ह्यासाठी पदं असतात. ह्यासाठी सुद्धा तुम्हाला 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. निवड प्रक्रिया कशी होते तर लेखी परीक्षा यामध्ये घेतली जाते, शारीरिक चाचणी आणि मुलाखतसुद्धा घेतल्या जाते. तर तुम्ही जे अधिकृत संकेतस्थळ आहे महाराष्ट्र पोलीसचं, तर ते mahapolice.gov.in या वेबसाईटवर जाऊन अधिकची माहिती घेऊ शकता. आणि पाचवा आहे माय फेवरेट भारतीय सैन्य अग्निवीर भरती. तर पदाचं नावसुद्धा अग्निवीरच आहे. यासाठी 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. निवड प्रक्रिया कशी होते तर लेखी परीक्षा घेतली जाते, शारीरिक चाचणी याच्यामध्ये घेतली जाते आणि वैद्यकीय परीक्षासुद्धा घेतली जाते. तर तुम्ही joinindianarmy.nic.in या वेबसाईटवर जाऊन बघू शकता.
शेवटचा सहावा विभाग आहे तो म्हणजे वन विभाग. याच्यामध्ये जे पद असतं ते आहे वनरक्षकाचं. पात्रता ह्यासाठी सुद्धा 10वी उत्तीर्ण आहे. परीक्षा कशी होते तर लेखी परीक्षा होते आणि शारीरिक चाचणीसुद्धा यामध्ये होत असते. तर तुम्ही जे अधिकृत संकेतस्थळ आहे mahaforest.gov.in या वेबसाईटला जाऊन अर्ज करू शकता. तर आपण ज्या ज्या पदांसाठी नोकरीसाठी म्हणून आपण अर्ज करण्यापूर्वी संबंधित विभागाच्या अधिकृत वेबसाईटला जर आपण भेट दिली, संकेतस्थळाला जर भेट दिली तर आपल्याला अधिकची माहिती चांगली मिळू शकते. अद्ययावत जाहिरात तिथे असू शकते. पात्रता आणि निकष तपासणेसुद्धा गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही वेबसाईटला नक्की व्हिजिट करा त्या त्या डिपार्टमेंटच्या आणि नियमितपणे जर या संकेतस्थळांना तुम्ही भेट दिली तर तुम्हाला म्हणजे सगळ्यात लवकर, सर्वात लवकर माहिती तिथे मिळेल आणि तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकणार आहात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते आहे तिलासुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ मिळाल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत गुड.